Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान आणि मजेत असणार. तर आपण लगेचच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही मागचे व्हिडिओ जर माझे बघत असेल तर तुम्हाला समजेलच की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या प्लांटला ज्या कळ्या वगैरे आल्या होत्या त्या दाखवल्या होत्या. तर बघा किती छान असे फुलं आलेले आहेत. काल पण फुलं आले होते, पण ते वाऱ्याने फुल पडून गेले आणि व्हिडिओ बनवायचं माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर बघा किती छान फुलं आलेले आहेत. आणि काल जरा हॉलचं काम आम्ही करून घेतलं, जरा सेटअप वगैरे चेंज केला, म्हणून जे काय देव वगैरे होते आणि देवारा पूर्ण सगळंच घासून घेतले आणि बाहेर ठेवले जरा गॅलरीमध्ये, पाणी वगैरे त्याचं निथळून जाईल. आणि हे बघा अशा पद्धतीने आम्ही सेटअप करून घेतला. तर या समोरच्या भिंतीला TV वगैरे लावून घेतला. पहिले या साईडला सोफा होता, पूर्ण चेंज केलं. बल्ब दिसतो ना तुम्हाला, तर तिथं देवारा ठेवणार आहे. बघू, देवारा आम्हाला बनवून घ्यायचा आहे, पाहिजे तसं बनवून भेटाना झालाय. 2-3 ठिकाणी चौकशी केली पण नाही मिळते. बघू आता, सध्या तर आहे अशी ठेवणार आहे मी, त्यानंतर काय होते बघू. आणि ही चेअर एक्स्ट्रा उरली म्हणजे जागाच नाही आहे तिच्यासाठी, आता ही मला बेडरूममध्येच ठेवावं लागणार आहे. अशा पद्धतीने इकड साईडला सोफा वगैरे लावून घेतला. आणि ते प्लांट मी TV बेसवर ठेवण्यासाठी आणले, पण खिडकीत पण छान दिसतंय, सध्या तर खिडकीत ठेवले. मधी मोरपीस वगैरे आहे आणि छोटासा चौरंग आहे, ते मला देवपूजेसाठी लागणार आहे. तो मी जेव्हा देवाची पूजा करेल त्यावेळेस मी तो तिथनं काढून घेईल. म्हणजे खिडकीत फक्त 2 प्लांट राहणार आहे. आणि खूप छान वाटते हा सेटअप, म्हणजे छान दिसतोय आधीच्यापेक्षा पण हा मला छान वाटतोय, कारण ह्या साईडला TV वगैरे पण छान दिसते. तर बघा देवपूजा माझी व्यवस्थित मी करून घेतली आणि देव पण बघा छान असे व्यवस्थित बसले आहे आणि मस्त दिसतंय. लाईट बंद केली तर बघा लाईट बंद केल्याच्या नंतर देखील खूप छान दिसतंय. समोर अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि रोजची जी काय देवपूजा आहे देवपूजा पण मी करून घेतली. आणि फुलं बघा आपल्या झाडाचेच आहे आणि झेंडूचे देखील फुलं आहेत. तर बघा वरती सुद्धा झेंडूची फुलं मी ठेवली आहे. झेंडूला देखील एवढे छान फुलं आलेले आहेत ना, आणि खूप फुलं आहेत. आम्ही काल पण झेंडूची फुलं मी वापरले होते, आज पण झेंडूची फुलं घेतले. तर बघा आजची पूजा छान अशी बसून पूजा झालेली आहे माझी. म्हणजे मी <laughs> 4-5 वर्ष झाले खिडकीत देव होते म्हणून मी उभा राहूनच पूजा करत होते. आज मस्त बसून माझी देवपूजा पाहिजे तशी, मनाला पाहिजे तशी मी 1 तास तर पूजा करत असेल, 1 तास मला लागला सगळी देवांची मांडणी वगैरे करायला आणि पूजा व्यवस्थित करायला. तर मनासारखी माझी आजची पूजा झाली आणि खरंच खूप छान वाटतं. जेव्हा आपण पूजा करतो ना, मनाला अगदी प्रसन्न वाटतं आणि घर देखील प्रसन्न होऊन जातं.
तर आज होती आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचे तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ डायरेक्ट मी संध्याकाळी बनवलेला आहे. तर माझी या ठिकाणी चालू होती, म्हणजे जास्त काय बनवायचं नव्हतं मला. त्यांना फक्त साबुदाण्याची गोड खीर खायची होती आणि जरा वेपर्स आणि तिखट वगैरे पापड्या होत्या त्या तळणार होते. आणि एका साईडला मी दूध तापवण्यासाठी ठेवलं. तर या ठिकाणी माझी तीच तयारी चालू आहे. तेल संपलं होतं म्हणून तेलाची डायरेक्ट पिशवी फोडली आणि आता ते तेलामध्येच मी पापड्या वगैरे तळून घेणार आहे. तर या ठिकाणी माझं तिन्ही गॅस चालू होते. एका ठिकाणी साबुदाण्याची खीर चालू होती, एका ठिकाणी माझं पापडे तळायचं काम चालू होतं आणि एका ठिकाणी दुधाचा गॅस चालू होता. तर आपल्या गृहिणींची सवयच असते एकाच वेळेस अनेक कामं करायची. तर माझंही तेच चालू आहे, जसं तुमचं तसं माझं. आणि हे पटपट काम पण होऊन जातात. काय होतं, बराच वेळ टाइमपास करण्यापेक्षा किंवा एकाच ठिकाणी 10-15 मिनटं वेस्ट घालवण्यापेक्षा 5 मिनिटात काम करून रिकामं झालेलं बरं, असं तरी मला वाटतंय. हां, कुठं बघू. वा वा, छान छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. तर या ठिकाणी वेदिकाचा छान असा डान्स चालू आहे. काहीतरी नवीन नवीन शिकत असते आणि नवीन नवीन तिचे ऍक्टिव्हिटी चालूच असतात. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.